सध्या महाराष्ट्रामध्ये डोकं वर काढलेला G B S या आजाराचे दोन रुग्ण कोल्हापुरात सापडलेत. या आजाराचा नेमका धोका किती आहे, हा आजार नेमका काय आहे, या आजाराची लक्षणं नेमकी काय आहेत, त्याचबरोबर कोणती काळजी घेतली पाहिजे याचा खास आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी सलमान जमादार यांनी. तर चला पाहूयात काय म्हणतायत नेमकं तज्ज्ञ.
सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला G B S हा आजार, या आजाराने पुण्यासारख्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये आपले डोकं वर काढले आहे. कोल्हापुरात देखील या या G B S आजाराचे दोन रुग्ण सापडले आहेत. या संदर्भातच नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, नेमके या धोकाच या रोग रोगाचा धोका किती आहे हे आपण जाणून घेण्यासाठी सी सी पी आर म्हणजेच छत्रपती प्रमिला रुग्णालयातील अधीक्षक यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ते आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर सध्या कोल्हापूरमध्ये दोन रुग्ण सापडल्याची माहिती आपल्याला मिळत आहे, तर अधिकची माहिती काय आहे?
या आठवड्यामध्ये छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयामध्ये दोन रुग्ण दाखल करण्यात आलेले आहेत. तर त्यातले एक सहा वर्षाची मुलगी आहे, ती हुपरी तालुका हातकणंगले येथील आहे. तिचे आईवडील ॲक्च्युली झारखंडमधले आहेत, पण काही कामानिमित्त इथं ते कार्यरत असल्यामुळे इथं आल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला हा आजार जडला. त्याचप्रमाणे एक रुग्ण हा कोगनोळी निपाणीकडचा रुग्ण आहे. साठ वर्षाचे ते पुरुष आहेत आणि त्यांनासुद्धा या आजाराचं निदान झालेलं आहे. गेल्या वर्षभरात अशा प्रकारचे चोवीस रुग्ण आढळले. महिन्याला साधारण एक दोन तीन रुग्ण येत असतात. त्याचप्रमाणे हे असे रुग्ण आढळतात. पुण्याकडील जसे वाढलेले रुग्ण आहेत त्या प्रमाणात इथं अजून दिसून येत नाहीत. तरीसुद्धा प्रशासन याबाबत दक्ष असून माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री मुश्रीफ साहेब यांच्या सूचनेनुसार इथे सर्व साधनसामुग्री, औषधं, I V I G, plasmapheresis या उपचार पद्धती उपलब्ध आहेत.
जर इतर शहरातली वाढती जी संख्या बढली, आता टक्के जी संख्या आपल्याला येत आहे समोर, त्यानुसार हा रुग्ण संसर्गजन्य आहे की कसा नेमका आहे?
हा अतिशय महत्त्वाचा विषय की हा हा आजार हा संसर्गजन्य नाही आहे. जरी तो विषाणू आणि संस ज जंतुसंसर्गामुळे जरी झाला तरी शरीरातील रोगप्रतिकारशक्तीच्या विचित्र हालचालींमुळं हे या गोष्टी होतात. परंतु हे इतर रुग्णांना ह्या आजाराच्या रुग्णांकडून संसर्ग होत नाही.
मग हा नेमका आजार कोणत्या कोणत्या कशामुळे होतो नेमकं?
एखाद्या विषाणू जसं नॉर्वॉक व्हायरस असं काही पुण्यामधील काही रुग्णांमध्ये आढळून आलेलं आहे. तसंच कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी नावाचा हा पाण्यातून होणारा जंतुसंसर्ग आहे. तर ह्यामुळं झाल्याच्या घटना आढळून येत आहेत.
मग यासाठी सर्वसामान्य व्यक्तीने नेमकं काय केलं पाहिजे, नेमकं कशी दक्षता घेतली पाहिजे?
सर्वप्रथम ते आपण खातो त्या बाबतीत आप त्यातून जंतुसंसर्ग होऊ नये यासाठी आपण पाणी उकळून प्यावं, बाहेरील पदार्थ खाण्याचं टाळावं आणि स्वतःची रोगप्रतिकारशक्ती शाबूत राहण्याकरता एक चांगली जीवनशैली आपण ठेवणं गरजेचं आहे. जसं का वेळेवर आहार, नियमित व्यायाम, स्वच्छता, वेळेवर झोप या गोष्टीमुळे रोगप्रतिकारशक्ती आपण चांगली वाढवू शकतो. याचा विचार केला तर कदाचित इन्फेक्शन झालं तरीसुद्धा आपल्याला आजार होणार नाही.
आपल्याकडे तशी पाण्याची व्यवस्था म्हणजे चांगली आहे परिस्थिती, पण ते हा आजार होण्याआधी काय पूर्व लक्षणे आपल्याला दिसून येतात किंवा याची लक्षणे नेमकी काय आहेत?
हातापायाला मुंग्या येणे, विशेषतः बहुतांशी केसेसमध्ये हा आजार पायापासनं चालू होतो आणि नंतर तो वाढत वाढत वरती अगदी तो श्वसनापर्यंत येतो आणि श्वसनाचे स्नायू जर कार्यरत नसले तर व्हेंटिलेटरची गरज पडते. आणि मुख्य लक्षण यातलं असं आहे की विशेषतः सकाळी उठल्यानंतर चालण्याकरता अशक्तपणा जाणवतो, हे मुख्य लक्षण आहे. आणि जसजसं दिवस पुढं जातील तसतसं स्नायू वीक होत जातील तसतसं मग हाताला किंवा श्वसनाला स्नायू कमकुवत झाल्यामुळं त्याप्रमाणे लक्षणं दिसून येतात.
आता पुण्यात जे जे रुग्ण सापडले त्यांच्यामध्ये जुलाब होणे, उलट्या होणे यासारखी लक्षणं सुरुवातीला दिसतात असं काहीसं बातम्यांमध्ये दाखवण्यात आलं होतं किंवा प्रसार झालं होतं. तर असे काय म्हणजे आता जे रुग्ण आहेत त्यांना काय लक्षणे होती का?
या रुग्णाला तशी लक्षणं नाही आहेत, पण जसं मी म्हटलो नॉर्वॉक व्हायरस चं संक्रमण त्या मार्गानं होत नसल्यामुळं स संडास लगच्या तक्रारी नसतानासुद्धा अशा रुग्ण येऊ शकतात.
एकंदरीत पाहिलं तर आपल्याकडे दोन रुग्ण सापडले आहेत. सी पी आर प्रशासनाने काय खबरदारी घेतली आहे किंवा न्यू स्पेशल वॉर्ड किंवा त्यांच्यासाठी काय स्पे आता रुग्ण तपासणीवर चालू केली आहे का अशा प्रकारे काय?
अशा रुग्णांसाठी एक महत्त्वाचं औषध म्हणजे I V immunoglobulin. हे थोडंसं महागडं औषध असताना रुग्णाच्या वजनाप्रमाणे ते द्यावं लागतं आणि ते पुरेशा स्वरूपात माननीय वै वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या निर्देशानुसार इथं उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर प्लाझ्माफेरेसिस ही तितकीच उपयुक्त ट्रीटमेंट, ही डायलिसिससारखी एक ट्रीटमेंट आहे, ही या रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर व्हेंटिलेटर पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहेत आणि I C यूमध्ये त्यांच्यासाठी जागा ठेवण्यात आलेल्या आहेत.
जर या जर समजा या रोगाची लागण झाली तर कवर व्हायला किती दिवस लागतात, किती महिने जातात काय?
वेगवेगळ्या रुग्णांमध्ये वेगवेगळं लक्षणं असतात आणि त्यांचं आजार होण्याचा कालावधी आणि तो बरा होण्याचा कालावधी प्रत्येक रुग्णांमध्ये वेगवेगळा असू शकतो, परंतु साधारण एक आठवड्यापासून काही महिन्यांपर्यंत, एक आठवड्यापासून काही महिन्यांपर्यंत इतका त्याचा रिकव्हरीचा पिरियड असू शकतो.
एकंदरीत आता बातम्यांमधून जे वाढत्या आकडेवारी पाहता लोकांसाठी काय आवाहन कराल आपण?
आपण सर्वांनी घाबरून जाऊ नये पहिल्यांदा. हा एकतर संसर्गजन्य आजार नसल्यामुळं त्याच्यासाठी आयसोलेशन किंवा आपण जे कोविड काळात अनुभवलं त्याप्रमाणे असं काही करायची काही गरज नाही आहे. परंतु स्वच्छ स सर्वांनी स्वच्छतेबाबतचे नियम हे स कायमच पाळले गेले पाहिजेत आणि पाणी उकळून प्यावं, बाहेरचे पदार्थ टाळावेत, स्वतःची जीवनशैली चांगली ठेवावी, जेणेकरून आपल्याला रोगप्रतिकारशक्तीची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण कुठलंही इन्फेक्शन झालं तरी आपली रोगप्रतिकारशक्ती जर शाबूत असेल तर कदाचित अशा प्रकारचे कुठलेच आजार उद्भवणार नाहीत. आणि यासाठी आपण रोगप्रतिकारशक्ती कशी शाबूत ठेवायची तर आपण नियमित व्यायाम करावा, आपली झोप व्यवस्थित असावी, आहारविहार हे चांगला असावं आणि आनंदी राहावं, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती ही चांगली राहील.
म्हणजे हा आजार आता आलेला नाही, तर पूर्वीपासून या रोगाच्या रुग्णही सापडत होते.
यापूर्वी अशा प्रकारचे रुग्ण आलेले आहेत आणि मृत्यूचं प्रमाण हे खूप जास्ती नाही आहे. जर वेळेच निदान झालं आणि योग्य उपचार वेळेत मिळाले, स्पेशली हे I V I G किंवा प्लाझ्मा प्लाझ्माफेरेसिससारखे उपचार दिले तर अशा प्रकारचे रुग्णांना आपण यशस्वीरित्या उपचार करू शकतो.
सध्या बातम्यांमध्ये जे आकडेवारी पाहता लोकांच्या मनामध्ये भीतीचं एक वातावरण निर्माण झाले, पण शक्यतो या जी बी एस या या रोग रोगाला भिण्याची काहीच गरज नाही, कारण की हा रोग एकतर संसर्गजन्य नाही, दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये मृत्यूचे प्रमाण अतिशय कमी आहे. त्यामुळे सर्वांनी सर्वप्रथम दो पाणी उकळून पिलं पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे, त्याचबरोबर आर आपली इम्युनिटी पॉवर म्हणजेच रोगप्रतिकारशक्ती वा क्षमता वाढवण्यासाठी देखील प्रयत्न केला पाहिजे, असं आपल्याला माहिती मिळालेली आहे. न्यूज मराठीसाठी सलमान जमादार, कोल्हापूर.